जय शिवराय मित्रांनो, Raj Shinde editing चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, दरवेळेसप्रमाणे या वेळेस आपण एकदम चांगल्या टॉप क्वालिटीचे जे काही बॅकग्राऊंड PNG आहेत ते मी तुम्हाला घेऊन आलेलो आहो. तर बॅकग्राऊंडचे काय फोटो बॅकग्राऊंड म्हणता येईल त्याच्या प्रकारे सर्व काय आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. आणि आपल्या चॅनलमध्ये आपण फक्त जे काय बॅकग्राऊंड असतील किंवा जे काही मटेरियल वगैरे आहे ते मी आपण प्रोव्हाइड करत असतो. आणि अजूनही जे आपण ज्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि जे काय मी बर्थडे बॅकग्राऊंडचे जे काय PNG वगैरे म्हणता येईल किंवा जे काही बॅकग्राऊंड आहेत मी तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे तर त्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पासवर्ड जो आहे तो स्किप नाही होणार आहे. स्किप केला तर तुम्हाला पासवर्ड नाही दिसणार, तर पासवर्ड नाही दिसला तर तुम्हाला जे काही जिप फाईल आहे तर ती ओपन नाही होणार. त्यासाठी तुम्ही पासवर्ड पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला बॅकग्राऊंड कशा आहे ते मी दाखवतो मित्रांनो. तर आता मग तर मित्रांनो, हा जो का बॅकग्राऊंड PNG म्हणून नाव आहे तुम्हाला birthday background PNG, यामध्ये तुम्हाला 60-70 तरी बॅकग्राऊंड तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यासाठी काय करा, लाईक करून टाका मित्रांनो, कारण आपण अशाच जे काही बॅकग्राऊंड आहेत मी तुम्हाला चांगल्या प्रकारे डाउनलोड करून तुम्हाला फोल्डरमध्ये देत असतो. तर बघा मित्रांनो, हा जो फर्स्ट आहे बॅकग्राऊंड तुम्हाला चांगल्या प्रकारे मी तुमच्यासाठी आता हे जे काय आहे तुम्ही बड्डेमध्ये चांगल्या प्रकारे यूज करू शकता. जे काय ब्लर वगैरे आहे ब्लर करू करू तुम्ही करू शकता, कशामध्ये पण करा, तुम्ही पिक्सल लॅबमध्ये करा किंवा फोटोशॉपमध्ये करा किंवा पिप्सडमध्ये करा, काही विषय नाही त्याच्यामध्ये ब्लर करून तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करू शकता. तर हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये पण तुम्हाला चांगल्या प्रकारे कलरचे जे काय आहे तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. याच्यामध्ये हे कलर आहे, याच्यामध्ये हे आहे. त्याच्यानंतर हे जे का तुम्हाला डायलॉग वगैरे पाहिजे असतील तर डायलॉग वगैरे आहे. तुम्हाला जर यूज होत असतील तर घ्या मित्रांनो, नाही होत असेल तर ते याच्यामध्ये येणारच आहे, तुम्हाला काही विषय नाही आहे. आणि हे जो का शुभेच्छुक पट्टी असेल तर हे पण तुम्हाला नेम प्लेट आहे, याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तुमचं जे काय शुभेच्छुक नाव वगैरे तुम्ही टाकू शकता, तुम्ही चांगल्या प्रकारे तुमच्या याच्यामध्ये टाकू शकता. आणि हे जो आहे तुम्ही याच्यामध्ये तुमचं जे काय पिवळं बॉक्स दिसत असेल त्याच्यावर शुभेच्छुक नाव टाकायचं आणि जो निळा दिसत असेल त्याच्यामध्ये तुमचं जे काय नाव वगैरे टाकू शकता मित्रांनो. हा जो नेम प्लेट आहे ते पण चांगल्या प्रकारे क्वालिटीचा आहे आणि हा याची क्वालिटी पाहू शकता, हे पण चांगल्या प्रकारे आहे मित्रांनो, याच्यामध्ये पण यूज करू शकता. आणि हा मित्रांनो, हा तर सगळ्यालाच एकदम इम्पॉर्टंट आहे. जे काय मागायला बॅकग्राऊंड बघला आता त्या बॅकग्राऊंडवर तुम्ही हे जे आहे PNG तुम्ही चांगल्या प्रकारे लावू शकता. आणि याचं जे काय ब्राईटनेस वगैरे आहे ते तुम्ही छोटं कमी जास्त करू शकता, काही विषय नाही तुमच्यानुसार. हे तुम्हाला कामाला येणार म्हणजे येणार, काही विषय नाही. तुम्हाला जितकं लागेल तुम्ही तेवढं ठेवू शकता. आणि तुम्हाला तर माहितीच आहे कशी लावायची काय नाही, जर माहीत नसेल तर आपल्या अगोदर जे काय व्हिडिओ आहे तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला कॅलिग्राफी वगैरे पाहिजे असतील मराठीच्या तर याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल किंवा तो वरती तुम्हाला दिसत असेल तर बघून घ्या.
आणि तर मित्रांनो कॅलिग्राफी अजूनही पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला कमेंट करून टाका. धन्यवादचे जे काही PNG असतील किंवा ते जे काही टेक्स्ट असतील तर त्याची कॅलिग्राफी वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा मित्रांनो, ते पण आपण प्रोव्हाइड करू मित्रांनो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ते प्रोव्हाइड करू, तुम्ही फक्त कमेंट करा. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की अगोदरचं हे जे आहे तुम्ही याच्यामध्ये म्हणजे ॲड केलेलं आहे, तर कशा प्रकारे दिसत असेल तर अशा प्रकारे दिसायला मित्रांनो. तर तुम्ही पण अशा प्रकारे यूज करू शकता. आता हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये तुमचे जे का फोटोज आहे तुम्ही एकदम खतरनाक क्वालिटीचं जे बॅनर आहे तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला वाटलंच ते जे काय तुम्हाला दिसत असेल पंखा वगैरे तुम्ही ते कट करू शकता पिपसटमध्ये किंवा कोणत्याही ॲप्लिकेशनमध्ये, काही विषय नाही आहे. तर हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये पण तुम्हाला चांगल्या प्रकारे स्मोक वगैरे दिसत असेल, तुम्हाला नाव दिसत असेल बड्डे, हॅपी बड्डे वगैरे, हे पण आहे मित्रांनो, हे पण आहे. खूप सारे असे मी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहे, तुम्हाला पाहायला गरजच नाही. एकदा यूज केलं की मी डबल डबल दुसरं म्हणजे अनेक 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 तुम्ही यूज करू शकता, काही विषय नाही. आणि एवढे फार आहेत ना, खूप सारे खूप सारे आहेत मित्रांनो. याच्यामध्ये पहा हे पण आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही स्ट्रक्चरला पण वापरू शकता. तुम्ही कोणत्याही बॅकग्राऊंड, कोणत्याही कार्यक्रमाला किंवा कोणताही जे काय सण उत्सव असेल त्याच्यामध्ये यूज करू शकता. तर हा बघा मित्रांनो, हे पण तुम्ही जे आहे कोणत्याही कार्यक्रमामध्ये किंवा कोणताही काही सण वगैरे असेल तर याच्यामध्ये तुम्ही हे बॅकग्राऊंड वापरू शकता. हे पण आहे. स्मोकचे जे आहे तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करू शकता. तर कसा आहे मित्रांनो जे का बॅकग्राऊंड आहे ते कसे आहे ते मला कमेंट करून सांगा. आणि पुढचे वेळेस कोणते म्हणजे काय आणायचं ते कमेंट करून सांगत चला, कारण आपण असेच व्हिडिओ घेऊन येत असतो. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे किती खूप सारे बॅकग्राऊंड आहेत, खूप सारे. त्याच्यानंतर हे जे काय स्मोक PNG आहे तुम्ही कोणत्याही बॅकग्राऊंडवर यूज करू शकता. जे की तुमचं जे काय फोटो असेल, जे काय ज्याचे बर्थडे असेल वगैरे त्याच्या खालती हे लावायची स्मोक PNG त्याच्यामध्ये चालू शकते, काही विषय नाही. आणि हे पण तुम्ही बॅकग्राऊंड बघा मित्रांनो, कसल्या प्रकारे खतरनाक आहे. आता मी हे सर्व काही तुम्हाला मी डाउनलोड करून एका फाईलमध्ये टाकून तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे, त्यामुळे तुम्ही एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पुढे जे आहे ते पुढे टाकत चला, काय काय टाकायचं काय नाही आहे. आता हे पहा मित्रांनो, हे पण चांगल्या प्रकारे तुम्ही यूज करू शकता. तुमचं जसं म्हणणं आहे ते काही विषय नाही, तुम्ही जसं म्हणलं तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही यूज करू शकता, काही विषय नाही त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हे जे काही PNG आहे, नेम प्लेट तुम्ही यूज करू शकता, याच्यामध्ये तुमचं नाव वगैरे तुम्ही टाकू शकता बॅनरवर. त्याच्यानंतर हे पण आहे मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. पुढील आपण अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत चला धन्यवाद.